K N H News twenty-four.
राहुरी येथून तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या सोळा वर्षीय मुलाचा विहिरीत आढळला मृतदेह, परिसरात खळबळ. राहुरी तालुक्यातील येवला आखाडा येथून तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या सोळा वर्षीय मुलाचा त्याच्या राहत्या घरापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीत मृतदेह आढळून आला असून या घटनेमुळे परिसरात व तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की राहुरी तालुक्यातील येवला आखाडा येथील रहिवासी असलेला तुषार गोरक्षनाथ शेटे, वय वर्ष सोळा, हा राहत्या घरातून तीन दिवसापासून बेपत्ता झालेला होता. सर्वत्र शोधाशोध करूनही तो सापडत नव्हता. याबाबत राहुरी पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन मुलाचे अपहरण झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलिसांकडून तपास सुरू असताना नातेवाईकांनी बेपत्ता तुषार याचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी येवले आखाडा हद्दीत असलेल्या एका विहिरीत तुषार याचा मृतदेह मिळून आल्यानंतर तातडीने राहुरी पोलिसांना या घटनेबाबत माहिती देण्यात आली. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. तुषार याचा मृतदेह विहिरीतून काढून रुग्णवाहिकेच्या साहाय्याने राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. याबाबत पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड, राहुरी.